कोल्हापूरचा हा ते कोल्हापूरचं नाक म्हटलं तरी चालेल, ऐतिहासिक स्थळ आहे. महाराष्ट्र शासन, कोल्हापूरचे आमदार असू दे, या ठिकाणी कोट्यावधीचा निधी खर्च केला जातो आणि रंकाळा सुशोभीकरण करण्याचं जे काम चालू आहे त्याला अक्षरशः हरताळ पाशाचं काम चालू आहे. महाराष्ट्र शासन या ठिकाणी निधी देतं, कोल्हापूर महापालिका स्वच्छतेच्या नावाखाली हे केलं ते केलं म्हणून सांगितले जातं, परंतु इथं बाहेरचे लोक राजरोसपणे रंकाळा या ठिकाणी अक्षरशः इथं राहतात. त्या ठिकाणी घाण तिथंच केलं जाते, बाथरूम वगैरे सगळं तिथंच केलं जाते, परंतु ह्या महानगरपालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष या ठिकाणी झालेलं आहे. आज या ठिकाणी वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी त्यांनी येऊन याला वाचा फोडला आणि या जाता जाता मला ही गोष्ट कळाली म्हणून या ठिकाणी मी त्यांना इथं सक्त ताकीद दिली, रंकाळा हा कोल्हापूरचा ऐतिहासिक स्थळ आहे, या ठिकाणी तुम्ही परत थांबायचं नाही. आणि हे करण्यामागचं उद्दिष्ट म्हणजे या वृत्तवाहिन्यांनी घेतलेली दखल, ॲक्च्युली ही दखल घ्यायला पाहिजे महानगरपालिकेनं, पोलीस प्रशासनाने ही जी दखल घेऊन वृत्तप्रतिनिधींना कळवलं, म्हणजे महापालिकेचे अधिकारी झोपा काढतात काय? जर कोल्हापूरच्या ठिकाणी ऐतिहासिक स्थळाला लाखो भाविक रोज महालक्ष्मी दर्शन म्हणून या ठिकाणी येतात, मग त्या कोल्हापूरचं ह्या ठिकाणी हे चित्र आणि वास्तव्य हे बघून कोण म्हणणार नाही पंढरपूर याच्यापेक्षा चांगलं म्हणायची पाळी आल्या. आज कोल्हापूरची ही दुरावस्था महापालिकेनं तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं इथून पुढं रंकाळा या ठिकाणी कोणीही येऊन असे घाणेरडी हागणदारीमुक्त हे जर करा लागले तर या ठिकाणी येऊन मनसे स्टाईलनं आम्ही त्यांना धडा शिकवणार. परत या ठिकाणी कोणीही रंकाळ्याची दुरवस्था करू नये ही आमची कळकळीची विनंती.
पैसे घालून चांगला सुंदर झालेला आहे आणि स्वच्छ झालेला आहे. प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटावा असा. पण हे काही लोकांनी हे जे उपद्रव करून ठेवले कडेपर्यंत किंवा हे फुगं विकणारे, आज दीपावलीच्या वेळेला महापालिकेची माणसं काय अधिकारी वर्ग आणि ठाणेदाराची माणसं म्हणजे पोलीस डिव्हिजनची माणसं आली होती, त्यावेळा मी त्यांना वस्तुस्थिती समजावून सांगितली होती आणि त्यावेळेला भरपूर होती, आता जर कमी तर आहेत, त्यावेळेला भरपूर होती. पण आम्ही एवढं समजावून सांगून सुद्धा त्यांनी दुसऱ्या वेळेला काहीही कारवाई केली नाही. तर याच्यावर कारवाई कायमस्वरूपी डोस दिला जावा असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि माझं तर ठाम आहे. धंदा करायला कुणाला आमचा धंदा करायला आमचं ना म्हणणं नाही, प्रत्येकाला पोट आहे, प्रत्येकानं मिळवलं पाहिजे, पण अशा तऱ्हेनं नाही, अनधिकृत करून नाही, आम्ही जर असलो तरीही नाही, हे आमचं नागरिकांचं म्हणणं आहे.
ती पोरं पाठवतात मुलांच्या बापांची कपडे वडायला, पैसे मागायला, फिरायला येणाऱ्यांची मग आपण अजून काय होते, आपल्या घरात जायचं ते थोडं देतो आपण, नाही असं नाही, पण ही सवय लागू नये.
पैसे मागायला. बाहेरचे पर्यटन लोकांचा हे करतात. ते काय तेवढं ऍडजस्ट करतोय बारक्या पोरासनी आपण.
काय कुठं साडीवर कुठे पॅन्टवर अशी लोकांची करतात, तक्रारी आहेत भरपूर. आणि हे जाणून घ्या, मी म्हणतोय म्हणून तर प्रत्यक्षात सुद्धा आम्ही दाखवलेला आहे, अधिकारी लोकांना आम्ही दाखवलेला आहे स्वतः. तर तिने दुसऱ्या दिवशी काहीही कारवाई केली, परत आयचं चालू आहे.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.